नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चपातीपासून छान असा नाश्त्याचा एक प्रकार. तर माझ्याकडे थोड्याशा भाज्या होत्या, तर म्हटलं आज जरा वेगळं काहीतरी करावं. त्यासाठी बघा आपण इथं भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. गव्हाचं पीठ लागणार आहे, एक चार ते पाच चपात्यांचं आपल्याला पीठ लागणार आहे इथं. तर इथं पीठ चाळून वगैरे स्वच्छ घेतलेले आहे. त्यानंतर बघा आता जेवढ्या फ्रीजमध्ये माझ्याकडे भाज्या होत्या तेवढ्या मी घेतल्यात. तर माझ्याकडे बघा थोडासा वाटाणा होता, हिरवा मटार, तर आपण इथं घेतलेले आहे. त्यानंतर इथं बघा एक गाजर होतं ते घेतले कट करून, एक सिमला मिरची कट करून घेतली, दोन कांदे छोटे असे बारीक कट करून घेतलेले, एक मिरची इथं कट करून घेतली आपण, एक टोमॅटो घेतला इथं मोठा असा कट करून, कोथिंबीर लागणार आहे, एक बटाटा उकडून घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथं चिली फ्लेक्स घेतलेत आपल्याला, ते लागणार एक ते दोन चमचा. इथं ओरेगानो घेतलाय आपण एक चमचा, दोन चमचे इथं टोमॅटो सॉस घेतलाय, बटर लागेल आपल्याला थोडंसं, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि चीज लागणार आहे. हे सगळं आज फ्रीजमध्ये होतं, त्यासाठी म्हटलं काहीतरी जरा नवीन बनवावं, तर त्यासाठी हे सगळं मी तयारी केलेली आहे बघा आता. तर इथं बघू शकता साहित्य तर सगळं सांगून झालंय. तर आपण इथं गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ इथं मी पाच ते सहा चपात्यांचं पीठ घेतलंय, शेजारी मीठ ठेवलंय. आता आपल्याला इथं पाणी लागणार आहे, तेल लागणार आहे, त्यासाठी पीठ आपण स्वच्छ चाळून घेऊया. तर मस्त असं पीठ चाळून घेतलंय बघा आता आपण. आता नेहमीचे जे चपात्याला जे पीठ लागतं तेच पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचंय. तर पीठ मस्त मळून झालंय आपलं आता. इथं बघू शकता तुम्ही, छान असं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण पिठाला थोडा तेलाचा हात लावून एका भांड्यामध्ये वेगळं काढून ठेवून ह्याला अर्धा पाऊण तास भिजायला ठेवणार आहे. चॉपर घेतलाय लगेच आपण इकडं. आता चॉपरमध्ये ह्या भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत. जेवढ्या फ्रीजमध्ये भाज्या होत्या तेवढ्याच आपण घेतलेल्या आहेत इथं. तर इथं सिमला मिरची, गाजर आणि मटार आपण इथं चॉपर वरनं बारीक असं कट करून घेऊया. तुम्ही इथं सुरीचाही वापर करू शकता किंवा वेळीने कापू शकता बारीक बारीक. तर इथं मी चॉपर घेतलेला आहे. चॉपरनी भाज्या आपण इथं बारीक करून घेतल्यात. तर एका ताटात मध्ये साईडला आपण काढून घेऊया. त्या चॉपरमध्ये दोन कांदे आपल्याला इथं बारीक करून घ्यायचे. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कमी तिखट घालून घेतलेल्या आहेत मी. कांदा पण आपण इथं छान असा चॉपरनीच बारीक करून घेतलेला आहे. आता इथं चॉपर मधनं आपण एक टोमॅटो आहे तो जरा आबडधोबड काढून घेऊया. टोमॅटो पण आपला बारीक झालाय, तो पण आपण इकडे ताटात काढून घेऊया.
कढई तापायला ठेवली आपण. इथं बघू शकता सगळं साहित्य आपलं छान व्यवस्थित घेतलंय. एक बटाटा उकडलेला घेतलाय, तो आपण इथं साईडला हाताने मॅश करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित असा बारीक होईल. कढई आता तापली, कढईमध्ये अर्धी पळी आपण इथं तेल घालून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडं आपल्याला बटरचा तुकडा लागणार आहे, एक चमचाभर बटर म्हटलं तरी चालेल, एवढं आपण इथं घालून घेऊया. त्यानंतर आपण इथं मिरची आणि कांदा जो बारीक घेतलाय तो आपण इथं घालून घेऊया. तर दोन मिनिटं आपण कांदा आपण परतून घेऊया. तर दोन मिनिटं बघा इथं कांदा मिरची आपण परतून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण ज्या भाज्या ज्या बारीक करून घेतल्यात त्या इथं घालून घेऊया. त्यानंतर आपण एक बटाटा घेतलेला आहे तो पण घालून घेऊया. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये आता चिली फ्लेक्स घालून घेऊया एक चमचाभर, अर्धा चमचा ओरेगानो घालून घेतलेले आहेत आपण. थोडी कोथिंबीर वरून घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आपण. तर इथं टोमॅटो राहिला होता माझा, तो पण मी इथं घालून घेते. आता दोन तीन मिनिटं ह्या भाज्या आपल्याला फक्त इकडं तिकडं हलवून घ्यायच्यात. आपल्याला इथं पूर्ण भाजीचा गाळ करायचा नाहीये, अगदी कच्च्या राहिल्या तरी चालू शकतात. त्यानंतर दोन चमचे इथं टोमॅटो सॉस घालून घेतलाय. टोमॅटो सॉस घालून सगळी भाजी आपण एकजीव करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, टोमॅटो सॉस घालून सगळ्या भाज्या आपण छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. गॅस बंद करून घेतलाय. आता आपल्याला इकडे चपात्या लाटायला घ्यायच्यात. पीठ छान आपलं भिजलेलं आहे. तर छोट्या छोट्या मध्यम आकाराच्या आपल्याला इथे चपात्या बनवून घ्यायच्यात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चपाती बनवू शकता. तवा आपण इथं चपात्याचाच तवा नेहमीचा ठेवलेला आहे. तर इथं बघू शकता थोडी जाडसर अशी मध्यम आकाराची आपण इथं चपाती लाटून घेतली आहे. तवा तापलेला आहे, तव्यावर आपण चपाती घालून घेऊन दुसरी चपाती लाटायला घेतोय आता. तर अशा प्रकारे आपण तीन चपात्या इथं लाटून घेणार आहे. तर इथं बघू शकता जसा फुलका करतो त्या टाईप आपल्याला ह्या चपात्या लाटून घ्यायच्यात. त्याला तेल वगैरे मी काही लावलेलं नाहीये.
तर इथं बघा छान अशा चपात्या आपण सगळ्या आता इथं करून घेतलेल्या आहेत. आता भाजी आपली तयार झालेली, त्यामध्ये थोडं आपण याला चीज येते, ते चीज माझ्याकडे थोडं होतं ते आपण इथे टाकून घेतले. जेवढी ह्या भाजीची आपल्याला चव वाढवता येईल तेवढी आपल्याला चव वाढवून घ्यायची म्हटल्यावर चीज पण थोडं आपण इथं किसून टाकतोय. तर चीज इथं किसून झालेले, आता त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. भाजी गरमच आहे, गरम असतानाच भाजीमध्ये चीज आहे ते मिक्स करून घ्यायचे. आता एका पोळपाटावर आपण इथं चपाती ठेवूया. चपातीला थोडं मी हाताने इथं बटर लावून घेते आणि दोन झारे भरून आपण इथं म्हणजे दोन चमचे भरून इथं हे भाजीचं मिश्रण घालून घेणार आहे. तर मिश्रण घालताना अर्ध्या चपातीवरच घालून घेतोय आपण. अर्ध्या चपातीवर इथं म्हणजे अर्ध्या भागामध्ये आपण इथे जाडसर असा भाजीचा थर लावून घेतलाय आणि राहिलेल्या अर्ध्या भागावर आपण इथं टोमॅटो सॉस लावून घेतोय. तुम्ही पिझ्झा सॉस पण लावू शकता. आता चपातीची घडी करून व्यवस्थित हलक्या हाताने आपण ही दाबून घेऊया. तर दोन हातात धरून व्यवस्थित आपण ही भाजी मध्ये दाबून घेतली. तवा तापलेलाच आहे आपला, तव्यावर आपण घालून घेतले ते तिन्ही पण जे आपण हे मस्त असे चपातीचा पदार्थ बनवलाय तो चपात घालून घेतलेला आहे. आता ह्याला बटर लावून आपल्याला दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचंय. गॅस मी कमी ठेवलेला आहे, म्हणजे खरपूस असा कडकपणा थोडा आपल्या पदार्थाला येईल. तर इथं बघू शकता खालच्या साईडने आता आपण इथं भाजून घेतोय. दोन्ही साईडने व्यवस्थित एकसारखं आपल्याला हे मस्त भाजून घ्यायचे. दोन्ही साईडने भरपूर याला बटर लावून घेऊ. तर इथं बघू शकता दोन्ही साईडने पूर्ण असा कलर आपण याचा बदलून घेतलेला आहे, म्हणजे खाताना हा पदार्थ चवीला छान लागतो. तर गॅस बंद करून घेतलाय आता मी आणि एका ताटामध्ये हे सगळं आपण काढून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त अगदी फ्रीजमध्ये जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या पदा भाज्यांमध्ये आपण छान असा चपातीपासून आज हा पदार्थ बनवलेला आहे. सगळ्या गोष्टी माझ्याकडे शिल्लक होता म्हणून आज मी हा पदार्थ बनवलाय. पदार्थ तो खूप सुंदर झालेला आहे, चवीला पण तितका सुंदर झालेला असेल, कारण की आता आपण बटर आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये चीज घातलेले आहे.
तर छान असा पदार्थ आपला तयार झालेला आहे. अगदी नाश्त्यासाठी म्हणा किंवा मधल्या वेळेला खाण्यासाठी, तोंडाला चव येण्यासाठी किंवा डब्यासाठी आपण हा पदार्थ नक्की बनवू शकतो किंवा मुलांच्या डब्यात पण देऊ शकतो. आता मी तुम्हाला इथं कट करून दाखवते. तर इथं बघू शकता सुंदर असा आपला भरपूर भाज्या भरलेला हा चपातीचा मस्त असं पॉकेट तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही मुलांनाही डब्यात देऊ शकता आणि मस्त अशा भाज्या या मुलांच्या पोटात जाऊ शकतात, त्याबरोबर चपाती जाऊ शकते. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.